नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे रानात. तर मेथीवर स्प्रिंकलर चालू केले बघा, भिजावले आणि मी पण बघा भिजले. त्या दिवशी जोडलं ना, त्याच्यावर आजच चालू केले. तर बरेचसे ते हे भिंगरे असतात ना वरच्या, ह्या बंद पडलेल्या होत्या. ह्याच्यात कचरा गुंतलेला होता, म्हणजे मुंग्या, अशा काळ्या मुंग्याही जाऊन बसलेल्या. ते सगळं काढलंय त्यातलं. तर मी सगळी भिजली. आणि मेथी पण बघा ना, आता उन्हाळा नाहीये, पाऊस काळा असून सुद्धा बघा मेथी किती जळली. हो का, कसं झाली बघा ही. बघा अख्खं जळले. काय करायचं आता? उगवली होती चांगली, तर सगळी जळली, फारच अशी बुलून पडली. गार पण हवा सुटली, इतकं वारं आहे आणि त्यात मी भिजली अख्खी, आंघोळ झाली, थंडी वाजायला लागली आता. अजून आहेत कुठं कुठं बंद, हे असं काय काय तुटलंय पण. आता त्याला वरची ती भिंगरीच नाहीये ह्याला, बघा काही असं हे तुटून निघलंय वरच. ते बघावं लागेल मला गोठ्यावर जाऊन आहे का काय. काय काय असं बंदच पडलेत, पूर्ण बंदच आहे. पाणी थोडस ते आता फिरवून काढावं लागेल, एका हाताने काय जमणार नाहीये. जोडते मी त्याला. हे पण प्रेशर कमीच चालतं याचं. हे काय कळानाच ह्याचं, हे 2-3 चालतच नाही. खोलून बघितलं मगाशी, पण ते काय चाला नाहीच, बंदच पडले. आता कडक ऊन पडले एका एकीत, अशी चटक पडती ना, त्यामुळेच ते भाजी पण जळती. तरी गारव्याचं रान आहे, आधी ह्याच्यात वाल होती ना, मग वल्ल रान आम्हाला वाटलं की येईन चांगली ह्याच्यात मेथी, म्हणून ह्यात केली. तर हिथं पण जळती.
चला आता घरी जावं असं वाटतंय, कारण की बघा सगळी ओली झाली. पाय पण चिखलाने भरले, पाय धुते, जाते आता. बराच वेळ पाणी चालू होतं. उभाल करते बंद. सगळं त्याला खायला टाकायचं होतं आणि मग भिजवायचं होतं, पण ते जळायला लागली ना मेथी, त्याच्यामुळं मग नाही टाकली. म्हणलं बघू आजच्या दिवस, जर जास्तच जर लागली जळायला तर मग काय टाकून उपयोग नाहीये. बघायचं उद्या अंदाज त्याचा, नाही तर द्यायची खाजगी टाकून. चला बाय.